त्यांना या ठिकाणी जोर झाले. ओम साईराम प्रसन्न संतोष हरिश्चंद्र मोहिते नसरापूर पुन्हा एकदा मैत्रीपूर्ण शर्यत जमली. हा आमचे ओमकार शेठ पवार कडा मानकिवले केतन शेठ धुले यांचा राजा बाळा बिंदोरचे गोलाचा मानकरे. आपला अभिनंदन ओमकार शेठ पवार खडा मानकिवली. राजासोबत बार्डेकरांचा सर्जा पाहला बिंदोरचे गोलाचे मानकरे झाल्याबद्दल आपलं अभिनंदन ओमकार शेठ पवार खडावकर.
बघा बिंजोरच्या गोलाचा मानकरी.
तिकडे फायर निघाला पालण्यासाठी किरण शेठ शेजार वांगणीकरांचा घरचा साज निघाला. इकडे गाडी पळणारे भगवान शेठ संशय नेरलफडाकरांची गाडी.
कैलासी नारायण किशा भोईर बोरवली यांचा पाखऱ्या आणि त्याच्यासोबत पळाला आमचे
गाडी आले बघा पाहतो बिंदोरची कृपा. इकडे पाखरे, इकडे सुंदर गाडी पळते लढत बघा आणि निर्वाद वर्चस्व पाखऱ्याचं.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद. सुंदर गाडी पळाली डेरोलीवाल्यांची.
आता आल्या शर्तीमध्ये बघा बिंदोरचे गोलाचे मानकरे पाखऱ्या बैलाचे मालक विजय शेठ शेळके यांच्या वाढदिवसानिमित्ताने खंडोबा प्रसन्न चैतन्य विजय शेठ शेळके डेरवले पनवेलकरांचा पाखऱ्या बिंदोरचे गोलाचा मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन. हा बघा तनिष लक्ष्मण पाटील खारघर विरुद्ध संतोष शेठ मोहिते नसरापुरी मैत्रीपूर्ण पुन्हा एकदा शर्यत जमली.
पाखऱ्यासोबत पळाला आमचे संतोष लक्ष्मण ठोंबरे यांचा वरदान. वरदान इजा झाल्यामुळे संतोष ठोंबरे यांच्याकडून कॉमेंटसाठी 200 रुपये आल्यात. आभारी, धन्यवाद.
हा बलमाने प्रधान बिंदोरचे गोलाचा मानकरे स्वर्गीय करण विजय शेठ कोरडे डोनेगाव यांच्याकडून 100 रुपयाचा बक्षीस. धन्यवाद. हा सुंदर गाडी पाहिले चैतन्य विजय शेठ शेळके देवलीकरांचा.